गावी जल्लोषाचं वातावरण आहे. लहानपणीचं नेतृत्व गुण दिसतंय असं Devendra Fadnavis यांच्या या उज्ज्वल कारकिर्दीचा मूलच्या नागरिकांना अभिमान आहे. तर त्यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र प्रगतीचे नवीन शिखर गाठेल असा विश्वास Devendra Fadnavis यांच्या बालमित्रांनी व्यक्त केलाय.
फार आनंदाची गोष्ट आहे की आज आमचं बालमित्र पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतोय. बालपणाच्या बऱ्याच आठवणी त्यांच्या आहेत, जे त्यांच्यातला त्यावेळेसची बुद्धिचातुर्य ते आम्हाला त्यावेळेस समजत नव्हतं, पण ते आज आता आमच्या म्हणजे पाहिल्यानंतर लक्षात येतं. आणि आजही ते येतील, मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यावर ते परत येतील, पुन्हा येईन पुन्हा येईनचा त्यांनी जी घोषणा केली होती विधानसभेत ती त्यांनी आज खरी करून दाखवली.